मुरुम शहरातील प्रतिष्ठित व धाराशिव जिल्ह्यातील मानाचा आजोबा गणपती म्हणून ओळख असलेल्या किसान चौक येथील किसान गणेश मंडळाच्या गणेश उत्सवाला यंदा शहात्तरावे वर्ष झाले आहेत. गतवर्षी सुवर्ण अमृत महोत्सव साजरा केलेल्या या किसान गणेश मंडळाने अखंड परंपरा पुढे नेत याही वर्षी मंगलमय वातावरणात अखंड लाकडापासून बनवलेल्या गणेश मूर्तीची पारंपरिक पद्धतीने प्रतिष्ठापना केली. एकोणीसशे एकोणपन्नास साली सुरू झालेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धा व उत्साहाने जोपासली जात आहे. किसान चौक येथील या किसान गणेश मंडळाच्या परंपरेनुसार प्रतिष्ठापनेची पहिली पूजा अध्यक्षांकडून करण्यात येते. त्यानुसार यंदा माजी सैनिक असलेले अध्यक्ष व्यंकट चौधरी यांच्या कुटुंबियांच्या हस्ते प्रथम पूजन व महाआरती पार पडली. त्यानंतर मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या हस्ते विशेष पूजन करण्यात आले. यावेळी त्यांचे किसान गणेश मंडळाच्या वतीने यथोचित सन्मान करीत सत्कार करण्यात आला. गतवर्षी दोन मजली सुवर्ण मंदिराचा देखावा उभारून चर्चेत राहिलेल्या या मंडळाने याही वर्षी दोन मजलीची इमारत उभी करीत त्याच धाटणीची भव्य मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. प्रतिष्ठापनेच्या पहिल्याच दिवसापासून हा देखावा शहरातील चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. गणेश उत्सवाला भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या काळातही विशेष महत्त्व होते, कारण या उत्सवाच्या माध्यमातून अनेक क्रांतिकारक छुप्या पद्धतीने क्रांतिकारी कार्य घडवून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कार्यरत असायचे. त्याच अनुषंगाने देशात हा गणेशोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जातो. तसेच महाराष्ट्र शासनाने यावर्षी यंदा महाराज्य उत्सव म्हणून गणेश उत्सवाला अधिकृत दर्जा दिला आहे. त्याच ऐतिहासिक पार्श्वभूमीवर गणेशोत्सव हा आजही जनसंपर्क, ऐक्य आणि श्रद्धेचा उत्सव म्हणून ओळखला जातो. याच अनुषंगाने प्रतिष्ठापना सोहळ्यास उमरगा लोहारा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रवीण स्वामी यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते विधिवत पूजा व महाआरती पार पडली. यावेळी किसान गणेश मंडळाच्या वतीने आमदार स्वामी यांचा भरजरी फेटा, मराठमोळी शाल व गणेश प्रसादाचे श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला.
यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी मानाचा आजोबा गणपती असणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या विघ्नहर्ता रूपी असलेल्या गणरायाला राज्य व मतदारसंघातील संकट दूर व्हावे अशी प्रार्थना व्यक्त केली. याशिवाय त्यांनी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलशी बोलताना आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली. पाहूयात.
जय श्री गणेश, जय महाराष्ट्र. आज मुरुम येथील धाराशिव जिल्ह्यातला मानाचा गणपती म्हणून ज्या गणपतीची ओळख आहे, किसान गणेश मंडळ येथील हे वर्ष शहात्तरावं आपण मोठ्या उत्साहानं साजरा करीत आहोत. या निमित्तानं आजपासून सुरू होत असलेल्या या गणेश उत्सव पर्वाच्या निमित्तानं मी तमाम जनतेला त शिवसेनेच्या वतीनं, माझ्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावो ही श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. शहात्तर वर्षाचं गणेश मंडळ म्हणजे जवळपास अमृत महोत्सवी वर्ष गेल्या वर्षी आपण साजरा केलेला आहे. या काळामधलं या गणेशाचं वैशिष्ट्य म्हणजे लाकडी गणेशाची जी मूर्ती आहे ती अतिशय सुंदर, रेखीव आणि आखीव आहे. ही मूर्ती पाहिल्यानंतर एक वेगळी अनुभूती या ठिकाणी येते आणि त्या श्री गणेशाचा आशीर्वाद अखंड आपल्या सर्वांवर राहावा. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी श्री गणेशाच्या चरणी असं साकडं घालतो की महाराष्ट्रभर जे अतिवृष्टीचं सावट या ठिकाणी आहे ते लवकरात लवकर कमी हो, दूर हो. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईवर धडकणार आहे. मी सरकारला अशी सुबुद्धी देवो की त्यांना मराठ्यांना आरक्षण लवकरात लवकर देण्याची सुबुद्धी सरकारला श्री गणेश देवो ही श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि महाराष्ट्रातील जनतेला आणि माझ्या मतदारसंघातील जनतेला आजच्या या आजपासून सुरू होणाऱ्या पर्वाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्याला माजी सैनिक संघटना, शहरातील विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, शेतकरी बांधव, महिला तसेच अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य प प्रतिष्ठापनेमुळे किसान चौक परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून उर्वरित दहा दिवसांचा हा सोहळा भक्तांसाठी अविस्मरणीय ठरणार असून ही एक पर्वणीच होय. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.